नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. पालघर जिल्ह्यात सलग तिसऱ्या दिवशी मुसळधार पाऊस झाला असून त्यामुळे नदी नालांना मोठा पूर आल्याचं दृश्य पाहायला मिळालं. पालघर, बोईसर, डहाणू, तलसरी, विक्रमगड, जवाहरवाडा परिसरात जोरदार पाऊस सुरू असल्यानं धरणाच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. मुसळधार पावसामुळे वसई आणि मीरा भाईंदर मधील सखल भागात पाणी साचल्याचं पाहायला मिळालंय, तर त्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. सततच्या पडणाऱ्या पावसामुळे कृष्णा आणि वारणा नदीमध्ये पाण्याची वाढ झाली असून औदुंबर दत्त मंदिरमध्ये पाणी शिरल्याचं पाहायला मिळत आहे. सांगली जिल्ह्यात सततच्या पडणाऱ्या पावसामुळे वारणा आणि कृष्णा नदीच्या पातळीत झपाट्यानं वाढ होत आहे. तर पलूस तालुक्यातील औदुंबर येथील श्री दत्त मंदिरात पाणी शिरले आहे, त्यामुळे भाविकांना मंदिराकडे जाण्यास बंदी घालण्यात आली आहे. तसेच प्रशासनाने नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देखील दिलाय.
गुरुपौर्णिमा उत्सवाच्या सांगता दिवशी महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. दर्शनानंतर त्यांचा श्री साईबाबा संस्थानांच्या वतीनं संस्थानांच्या प्रशासकीय अधिकारी प्रज्ञा महाडुळे सिनारे यांनी सत्कार केलाय.
ए, निलेश फोटो घे.
चांदोली परिसरात पावसाची धुवाधार बॅटिंग सुरू असून नदी नाले ओढे तुडुंब भरून वाहत आहेत. शिराळा तालुक्यातील चांदोली धरण परिसरामध्ये गेली पाच सहा दिवस संततधार पावसाची सुरुवात असून या परिसरातील नदी नाले ओढे तुडुंब भरून वाहत आहे. त्यामुळे या वारणा नदीवरील बरेच बंधारे पाण्याखाली गेले असून वारणा नदी पात्राबाहेर पडले आहेत. काही ठिकाणी वारणा नदी पात्राबाहेर पडल्याने नदीकाठच्या पिकात नदीचे पाणी शिरले आहे. वाळवा तालुक्यातील ऐतवडे खुर्द येथील सांगली कोल्हापूर जिल्ह्याला जोडला जाणारा पुलावर देखील पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय.
आज शिर्डीत श्री गुरुपौर्णिमा उत्सवाच्या सांगता दिनी समाधी मंदिरात संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सपत्नीक श्रींचे पाद्यपूजन केलं आहे. तर यावेळी संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे, शासकीय अधिकारी प्रज्ञा महांडुळे सिनारे, मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात उपस्थित होते. अमित शहा औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष असतील असा टोला नागेश पाटील आष्टीकर यांनी लगावलाय.
नेते उद्धव ठाकरे आहेत असं अमित शहा म्हणाले.
अच्छा, म्हणजे असं काय अस्तित्वात क्लब आहे का कोणतं? औरंगाबाद औरंगजेब फॅन क्लब आहे का कुठं अस्तित्वात?
असं अमित शहा म्हणाले.
अमित शहाला माहीत असेल की ते कुठेतरी क्लब असेल आणि त्याचं ते काय असेल अध्यक्ष म्हणून, या अगोदर असतील त्याचे अध्यक्ष वगैरे म्हणून ते म्हणले असतील. पण आमच्याकडं उद्धव साहेबाला किंवा आमच्या शिवसेनेला हे माहिती नाही आहे की औरंगजेबचा बी काही कुठेतरी फॅन क्लब आहे, हे आम्हाला काही माहिती नाही.
याकूबच्या फाशीला विरोध करणाऱ्यांच्या मांडीवर जाऊन उद्धव ठाकरे बसायचे असे अमित शहा म्हणाले.
राजकीय स्टंट आता काही बी म्हणू द्या, पण लोक जनताला माहीत झालेलं आहे, जनतेला माहीत झालेलं आहे की आता आपण किती टीका केली आणि काही केलं, हे कोणत्या योजना आणल्या, हे काही बोललं म्हणजे काही फरक पडतो असं नसतं.
पीएफआयचं समर्थन करणाऱ्यांच्या मांडीवर उद्धव ठाकरे बसले असे अमित शहा म्हणाले.
कशाच्या
पीएफआय पीएफआय पीएफआय
कशा हिशोबाने कोण्या हिशोबाने काय लॉजिक आहे त्याच्या मागचं? उगाच उचलली चिपके लावायची टाळूला, याला काय अर्थ नाही आता आजकाल. आणि कसं आहे, उगाच आपलं हे काहीतरी म्हणजे लहान लेकराला जसं म्हणतो आपण, तुला काहीतरी माकडच म्हणलं, तुला काहीतरी नकट्याच म्हणलं, तुला काहीतरी आंधळ्याच म्हणलं, तुला खुळ्याच म्हणलं, हे अशातला प्रकार आहे. खरं तर हे पोरखेळ चाललाय आणि जनता बघत आहे कोण कशा पद्धतीनं वागायला लागले, कसं वागायला लागले, कोण कोण्या फॅन फॅनचा फॅन क्लबचा मेंबर आहे, या महाराष्ट्रामध्ये कोण भानगडी लावायला लागले, कोण फोडाफोडी करायला लागले, कोण समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करायला लागले, कोण इकडं क्राईम चालवायला लागले, या दोन नंबरचे धंदे कोण करायला लागले, सगळं जनता पाहत आहे. उगा आता हे निवडणुकीच्या पुढे काहीतरी उगा आपला आता बरसात करायची पण आहे, पण जनता बघत आहे आणि जनता उद्धव साहेबांच्या पाठीशी आहे. चल.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven.